और मम्मी मेरे लिए हॉर्लिक्स लेके आई है. मेरे लिए मम्मी लाई है वन मीठा ठंडा करके. चलो अभी पीते हैं.
बघा बिट्टू काय करत आहे. Good morning. हे अशी गेम तुम्ही खेळत होते का? हे बिट्टूसाठी आणली मी.
फिनिश मॉल मध्ये.
इंटरॅक्टिव्ह होतात मुलं. नुसतं मोबाईल मोबाईल खेळून ना मोबाईल गेम काहीच कळत नाही त्यांना. हे बघ डोबरमॅन या.
पप्पा.
व्हेरी गुड, शाबास. इथे बघ किती खेळणे ठेवले त्याने इकडं इकडं तिकडं पसारा करून. त्याची कार.
हो, हे घ्या
हे बघा नाश्ता आलेला आहे आपला.
चहा चपाती.
आज कोणता स्पेशल डे बिट्टूचा?
आज बिटूच्या स्कूलमधून वारी निघणार आहे, तर सो त्याची तयारी चालू आहे. मी त्याचा टिफिनही बनवलाय, त्यासाठी मी येल्लो बटाटा आणि चपाती बनवून रेडी आहे बिटूचा टिफिन. आता बिटूला टिफिन तयार करायचं आहे. मी रेग्युलर स्कूलच्या टायमिंगमध्ये मी त्याला तयार करत होते ॲक्च्युली. मग मला बिटूच्या पप्पांनी सांगितलं अगं त्याचा टायमिंग वेगळा आहे स्कूलचा आजचा.
नाहीतर मला जाऊन बसायला लागलं असतं तिथं नऊ वाजताच, परत येता पण नसतं आलं. तर बिट्टूला आता आम्ही एकदम त्याची मम्मी तयार करणार आहे.
आता मी त्याला थोड्या वेळाने तयार करणार आहे, तोपर्यंत चला.
तर आम्ही ब्रेकफास्ट करतोय. ब्लॉग कंटिन्यू करा, एकदम मजेशीर ब्लॉग आहे.
ना.
आणि सू करताना पॅन्ट काढ खाली. हा
हा. गाठ मारू कोणाकडं
करायचे का आता सू तुला?
नाही.
सो बी करूनच जा, तिथं नंतर लागेल तुला. वारीत वारकरी तयार व्हायला लागलाय आपला.
बेट्याला बनियन पण घ्यावे लागतील आता, ढिरीच्या वरती चाललंय.
पण त्याला येतं ना पायजमा सोडायला, ते चेन नाही का त्याला?
मम्मा, हे इथं पेन लाव ना, किती मोठा दिसतोय.
तुझं तर ना बेट्या झालं का चालू
अरे बघ ना किती मोठा आहे, किती मोठं आहे बघ ना.
स्टाईलवाल्या,
तसंच असतं बेटा, ते झाकलं जातं ते कुर्तटा.
आ आ
म्हणून असं वळवळ वळवळ करायचं नसतं लागतं.
देव पप्पा सुद्धा देतो का?
आता त्यांच्या स्कूलमध्ये माहित नाही की बाहेर नेत आहेत की त्यांच्या ग्राउंडमध्येच त्यांचं करतायत. बाहेर नाहीच नेलं पाहिजे ना.
नाही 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 मी तर म्हणतो नेऊच नाही, रोड नीट नाही तर.
रुक जा, दो मिनिट दो मिनिट.
बघ किती मोठा माझ्या हे किती छोट आहे.
वारकरी. प्रेस नाही केलं तू?
केलत ना रात्रीच.
असं का दिसते ते? आता मारायचा ना स्प्रे, स्प्रे मारून करायचे असल्या कपड्यांना.
मम्मी खाली होत
तू असं केल्यानंतर ते खालीच होणार.
असं करत
किती त्रास देतो मम्मीला बघा हा वारकरी.
कर.
मग गुंडाळून टाकू का वरती?
हा कुठे?
गुंडाळून टाक त्याचं. सेंड मारतो तुला बेट्या रेडी झाल्यावर. आधुनिक वारकरी आपला. हे बघा, या झाडावर एक चिमणी राहते, ब्लॅक कलरची आणि व्हाईट, ब्लॅक अँड व्हाईट आहे
कोण?
चिमणी,
पप्पा
स्पॅरो.
पप्पा तीन कुत्र्यांनी ना कॅटला खतम केलं.
ह्याला काय म्हणतात प्रज्ञा?
पंच.
हे ऊन लागल्यावर वापरतात ना हे लोक, ऊन वगैरे.
पिन देऊ का? पिन आहे.
थांब
आई तू एक टेलरिंगचं दुकान उघड ना, पैसे होत तुझ्याकडे.
ठीक आहे.
आपण नवीन घर गेला असलं ना तिथं.
नवीन घर घ्यायचं, त्याच्यात टेलरिंगचे पैसे नाही.
आणि ह्याच्याने माझा पाय जातो.
<laughs> हे दुखतंय का हे? काय हे वरती खाली आहे ना, त्यामुळे त्याला अडचण येते त्याला. <laughs> आणि लक्षात ठेवायला लागतं, नाही तर तो पडू शकतो असं ठेसकळून.
आणि इथून उडी मारायला पण नाही.
हे त्याला लक्षात ठेवायचं कपाटाच्या या साईडला बॉर्डर आहे कपाट आपली.
हम्म. पाकिस्तान आहे का?
डेंजर झोन येते.
अंधारा आहे आपण.
आपला वारकरी मस्तपैकी तयार होत आहे
थांब थांब, सर हात काढ, हात काढ.
एकदम मस्त. आणि ओढू नको हा ते.
ओढायचं नाही हा, मी पिनअप केलंय.
पेन केलं नाही तर काढायला.
कोणालाही हात नाही लावू द्यायचा अंगाला.
कोणाला म्हणायचं नाही, कोणी ओढून ओरडायचं लगेच सांगायचं मॅडमला.
रिलॅक्स राहायचं, पिन लावली म्हणजे पडणार नाही.
आणि गळ्यातली ती कुठली माळ आहे?
हवानी नाही करणार नाही.
नाही, कुठल्याच नाही निघणार ते.
हा.
तुळशी माळा टाकायची आणि ही अशी कॅप ठेवायची नाही, व्हाईटचं होऊन जाईल ब्लॅक.
दे इथं
शंभर वेळा पाडले असेल कालपासून त्याला.
सुंदर दिसतोय बिट्टू आज एकदम.
नाम ओढायचं ते नाही का?
हॅलो मम्मा, याला बॅगमध्ये ठेव.
बॅगमध्ये नाही घालून जा.
फोटोशूट करायचं आहे आपल्याला बिट्टूचा आज रेडी झाल्यावर.
आहे का इथं फोटो स्टुडिओ?
इकडे बघ, इथं पण लावून टाकू का एक पिन?
बाळूमामा असा खूप मोठा फोटो
मोठा काढू एकदम. First day of the Warkari his life.
हा इथं लावू पिन एक?
हॅलो, नको ना, नको.
इथं पिना ठेवलेलं मी तर तीनच आणलेले.
तेवढंच आणलेलं इथं दिसलं नाही ना आता.
हे पाहिजे असेल तर घेऊ शकते.
सरळ बघ. ठीक आहे, बघ असं कसं दिसतंय.
किती पेना लावल्यात pradnya त्याला?
हे काय, हे असंच सोडते, इथंच लावते पिन. हे नाही चांगलं वाटत आहे ना खाली.
हम्म, खाली नको, वरती लाव. हलतं ना खाली एकदम चालताना, मग मोकळं पाहिजे ना.
कमी जास्त केलंय ते नाही बरोबर करले.
लेवल बरोबर करते जी.
पुढे येते हे पाठीमागं तर बरोबर लावलं.
स्कूलमध्ये घालू काय?
हा राहू दे, सोड.
हम्म.
ते स्कूलचंच आहे.
स्कूलमध्ये.
आजचं आजचा दिवस, आजचं पाच दहा मिनटं घालायचं आहे.
असू द्यायचं स्कूलमध्ये असू दे, हे घालून जायचं. हम्म.
इकडे येतानाच काढले त्याच्या गळ्यातलं
हो, आणि ओढून नको देऊ लहान मुलाला, हे काय पण करत असतात.
त्याच्यापेक्षा.
हलू नको, थांब.
Makeup artist.
मम्मा, तुम्ही एका आप आठ ठीक आहे.
हम्म. तुझी मम्मी आहे ना खूप आहे.
बघू.
नशीब तू लाडका जन्मला भेटले, नाही तर मम्मीने तुला असल्या पोण्यान बेण्यान एकदम मॉडेल करून ठेवलं असतं तुला रोज नवीन नवीन काहीतरी.
हे इकडे चल,
हे बघा बिट्टू एकदम मस्त दिसतंय.
मम्मी तर मम्मा, तुम्ही एका आर्टिस्ट बन ना,
हम्म.
मी आहे बाळा ऑलरेडी.
हम्म.
पण दुकान खोल ना.
हम्म. सगळ्याचं शॉप करायचं का?
आपल्याला पैसे सापडेल, गार्डन आपल्याकडे.
हम्म. कार घेतल्यावर बिट्टू शांत होणार आहे आपला.
मध्ये बसलं असतं तर सुकलं असतं फॅननी. बेटे तर मध्ये बस, चल. काय यार, उठ उठ ना. इथं ठेव टूल.
स्टूल खाली घेऊन बस जा.
इकडे ये, मिडलमध्ये घे, मिडलमध्ये.
मिडल.
हां, रुक.
वेळ घेऊ दे.
डोक्याला लागल मशीन.
वाय गई. अरे कुठं वस्तू करतो.
वाव. <laughs>
मस्त आहे ना?
हम्म.
मम्मा का लावलं?
थोडंसं वरती कर ना असं टोक जरा.
निघणार नाही कधी.
निघतात ना.
ड्राय लावायची, ड्राय. ड्राय लावले का?
उघडू का मम्मा?
हम्म.
नको नको. हे अरे मम्मी करते ना.
डोळ्यात जाईल. थांब जरा.
उघडू का?
नको.
ते आणू का ड्रायर?
रवाना.
आणू ड्रायर?
आणा.
ड्रायरनं एक पट झटपट सुकून जाईल.
उघडू का?
नको. डोळ्यात जाईल ना.
पुस ना. उघडू का?
पावलं ते पण पडलं.
नको, थांब.
लवकर कर.
इकडे.
ब्लश कर, चल त्याला ब्लशिंग.
कुठं आहे?
हे खाल्लं काय? हे नाही होय खाल्लं.
नो, खायचंय.
इकडे. थांब, हलू नको. कैसा आहे?
बघा त्याच्या मम्मीने कसं केलं.
मम्मा पुस ना, उघडू का?
हा, उघड डोळे, उघड. झालं.
चिटकन त्याला.